Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
हर्ता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर हर्ता दुःख हर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर.
मन्ही कानबाई बसनी चौरंगावर, माय मनी पावनी मना घर. मन्ही कानबाई बसनी चौरंगावर, माय मनी पावनी मना घर.
गणपती बाप्पा
मोरया. बोला, बोला कुलस्वामिनी आई इंदाई देवी माते की
जय. बोला सप्तशृंगी माते की जय. बोला भोले शंकर महादेव की जय.
कानबाई माता की जय हो. गणपती बाप्पा की जय हो. घरी कानबाई आलेली आहे. कानबाई आली म्हणजे एकदम आनंद होतो, सगळ्यांना आनंद होतो. मी माझ्या माहेरी आलेली आहे, तशीच माझी कानबाईसुद्धा तिच्या माहेरी आलेली आहे. कानबाईचा सण हा श्रावण महिन्यामध्ये येतो. पंचमी झाल्यावर पहिल्या रविवारी कानबाई बसते, कन्हेरसोबत ती आलेली असते. कानबाईची एकदम चांगल्या प्रकारे आम्ही पूजा अर्चा करतो आणि एकदम समारंभ आनंदात होतो. एकदम आनंदाचे दिवस असतात, सगळेजण उल्हासित असतात आणि गाणे, आरत्या, पूजा, खेळ सगळं काही खेळलं जातं. रात्री जागरण होतं. कानबाईसाठी पुरणपोळी, खीरपोळीचा नैवेद्य असतो. पाच फळांनी ओटी भरली जाते. कानबाईला नवी साडी आणि कन्हेराला नवे कपडे, मुकुट वगैरे असं सजवून कानबाईची स्थापना होते. जय कानबाई माता.
जय आई कानूबाई, जय खानदेश. सगळासले सांगाले गैरा आनंद होई रायना. प्रत्येक वरीसले श्रावण महिनामा नागपंचमी नंतर जो पहिला रविवार येस, त्या दिन हाऊ कानू माताना उत्सव अख्खा खानदेश भरमा एकदम प्रेमथून साजरा होस. बठा नातेवाईक घरना बठा परिवार एकत्र येईसनी कानबाई माताना भजन गातीन, गुण गातीन, गाणा म्हणतीन. मित्र परिवार पण त्या निमित्तातून दर्शनले बलायल रास आणि तोच हाऊ योग आहे की आम्ही आज सगळा जण अठे एकत्र बठेले आणि त्या निमित्तातून कानबाई माताना दर्शन आज आमना सगळासना लाडका दुसाने परिवार यसनकडून त्या निमित्तातून आम्ही आज अठे येलेत आणि कानुबाई माताना दर्शन करेले. ह्या वरीसले पाऊस पाणी खूप चांगला आहे, पण देवीले आणखी विनंती आहे, कानू माताले आणखी विनंती आहे की आमना हाऊ सुकृती परिवारले नेहमीच सुखी समाधानी ठेव, तसंच संपूर्ण मानव जातीले बी खूप सुखी समाधानी ठेव, अशी कानबाई माताना चरणमा आमना सगळाच तर्फे प्रार्थना. बोला कानुबाई माता की जय! बोला कानुबाई माता की जय! बोला कानुबाई माता की जय!